अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा अनुभव विश्वतेज दादाचा आहे, जो आत्ता जस्ट बारावी पासआउट झाला आहे. तर सगळ्यात आधी विश्वतेज दादा, तुझं नाव मला खूप जास्त आवडलं. पंढरपूर नगरीत तू राहणार आहे म्हणून तू जास्त भाग्यवान आहे आणि महाराजांची कदाचित तुझ्यावर खूप जास्त कृपा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, अनुभव सांगताना त्याला आलेला अनुभव आहे. जेवढी तुमची श्रद्धा असते, तुमची विश्वास असतो ना, त्या पद्धतीने त्या गोष्टी घडत चालतात. हे व्हिडिओच्या आधीच का सांगते आहे, कारण अनुभव पण तसा आहे. झालं असं की बारावी सायन्सला दादा होता आणि तुम्हाला माहिती आहे की दहावीनंतर अकरावी सुरू होत नाही तर लगेच बारावी येतं आणि बारावी इतकी झपाट्याने संपते की समजत नाही. आणि दादाचं असं होतं की दादाला सगळेजण घरातले आईवडील म्हणायचे, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर. दादाने वर्षभर अभ्यास केला नाही. म्हणजे जेवढा अभ्यास करायला पाहिजे बारावीच्या मुलांनी तेवढा त्याने केला नाही. खरं तर त्याने कानाडोळाच केला. आणि झालं असं की बारावीचा रिझल्ट लागला बारावीचा रिझल्ट लागला आणि दादाला सिक्स्टी टू पर्सेंटेज म्हणजे मग बासष्ट टक्के मार्क पडले. अर्थात ते मार्क खूप कमी होते आणि बासष्ट टक्के पडल्यावर तोही नाराज झाला, घरातले पण नाराज झाले. आपल्याला माहिती आहे की विज्ञान शाखेत आपल्याला सी ई टी द्यावी लागते, तर तर सी ई टी द्यावी लागते. आणि अर्थात आता बारावीलाच बासष्ट टक्के पडल्यावर घरचे नाराज होते. त्याच्यामुळे वडिलांनी त्याला पंढरपूर नगरीमध्येच त्याला एक खोली घेऊन दिली आणि त्या खोलीमध्ये वडिलांनी सांगितलं, तू इथेच राहायचं आणि तू काय जो अभ्यास आहे तो तू करायचा. थोडक्यात काय, त्याला सी ई टीचा क्लास लावून दिला. आता बारावीला खूप काही अभ्यास केला नाही म्हणून सी ई टीचं काहीही कळत नव्हतं. आणि अर्थात जे सायन्स फील्डमध्ये आहे त्यांना माहिती आहे की बारावीचा अभ्यासक्रम आणि सी ई टीचा याच्यामध्ये अपोजिट डायरेक्शन आहे, विरुद्धार्थी आहे. कारण बारावीला एखाद्या गोष्टीचं संदर्भासहित स्पष्टीकरण असलं तर ते सी ई टीमध्ये एका एका शब्दात त्याचं उत्तर असतं. खूप अपोजिट, विरोधाभास आहे. तर दादाला आणि अर्थात सी ई टीच्या पेपरला एकदम ट्रिक्स असतात, त्या ट्रिक्स वापरून तुम्हाला उत्तरं लिहायचे होत असतात. दादाला कोर्स करून दिला रूममध्ये. दादा आहे ना, दादा अभ्यास करायचा. सगळे मुलं अभ्यास करायचे, त्यालाही वाटायचं की ना अभ्यास करावा, पण झालं असं की डोक्यात काही घुसत नव्हतं. तो प्रत्येक वेळेस त्याच्या आईला म्हणायचा, मम्मी मला काहीही येत नाही आहे, माझं कसं होईल. आणि अर्थात जगाच्या पाठीवर सगळ्या आई आपल्या लेकराला असं म्हणत राहते, अरे बाबा होईल, काळजी करू नको, महाराज आहे ना आपल्यासोबत, तू फक्त नामस्मरण कर, असं आई त्याला प्रत्येक वेळेस म्हणू लागली. तेव्हा दादाचं असं झालं की जेव्हा आई असं म्हणायची ना की बाळा सगळं चांगलं होईल, महाराज आहे ना, तू काळजी करू नको, तेव्हा त्याला बळ यायचं. दादा आहे ना, दादा दादा आहे ना, म्हणजे जेव्हा आई त्याला सांगायची तेव्हा दादा अभ्यास करायचा. अभ्यास करत असताना परत तेच, काही समजत नाही आहे, काही कळत नाही आहे, कारण काही वाचलंच नाही आहे, थोडक्यात काही काही येतच नव्हतं. पण वडिलांनी तर कोर्स, क्रॅश कोर्स लावून दिलेला आहे, अभ्यास करायचा आहे, चांगले मार्क्स पाडायचे आहे, पण मला काही येत नाही. पण आहे ना, अशा वेळेस आईचं वाक्य आठवायचं की काळजी करू नकोस, महाराज आहे ना, सगळं चांगलं होईल. ह्याच भरोशावर दादाने सी ई टीच्या पेपरला दादा गेला. सी ई टीच्या पेपरला गेल्यावर आईचं तेच वाक्य होतं. आणि तुम्हाला माहिती आहे की सी ई टीच्या पेपरला म्हणजे लिखाण नसतं, टिक मार्क असतात, ज्याला एम सी क्यू म्हणतो आपण. एक प्रश्न असतो, त्याचे चार ऑप्शन असतात, त्याच्यातलं तुम्हाला एकाला टिक करायचं असतं. तर आईला पेपरला जाताना आई म्हटली होती, तू काहीच नको करू, तू फक्त महाराजांचं नामस्मरण कर आणि टिक मार्क करत जा. असं फक्त आईने बिचारीने भोळ्या मनाने सांगितलं. आपण स्वामी भक्त खरंच खूप भोळे असतो आणि आपल्याला माहिती असतं की, आणि मला तरी वाटतं की मी पण असं करायची, प्रत्येक वेळेस नाही केलं मी, अजिबात नाही, पण जे येत नव्हतं तेव्हा श्री स्वामी समर्थ असं मी करायची आणि होऊन जायचं ते काम. तर मग आई, दादाच्या आईने पण सेम सांगितलं की तू पण असंच कर म्हणे. पे परीक्षेला दादा गेला, तिथले जे परीक्षार्थी असतात तर तिथे तो पेपरला बसला वगैरे, जे कोणी परीक्षार्थी होते त्या व्यक्तीने पण थोडीफार दादाला मदत केली आणि बाकीचे जे प्रश्न होते ते फक्त स्वामींच्या भरोशावर दादांनी सॉल्व्ह केले. कसे? श्री स्वामी समर्थ टिक, श्री स्वामी समर्थ टिक. आता तुम्ही म्हणाल मग प्रत्येक वेळेस असं केलं तर मग एक स्पेसिफिक ऑप्शन येईल, नाही. त्याने कसं केलेलं असावं माहिती आहे? आता समजा एखाद्याचं उत्तर जर बी आलं पहिल्याचं, तर दुसऱ्याचं उत्तराची सुरुवात तो सी पासून करायचा, म्हणजे सी डी ए बी, मग बी आला परत सी डी ए बी, असं तो करत असावा. आता मी तुम्हाला सांगते, तुम्ही असं करू नका, अजिबात नाही. पण हो, त्याचा ना महाराजांवर विश्वास होता, त्याचं नामस्मरण चालू होतं, त्याची सेवा चालू होती आणि फक्त त्याने महाराजांच्या नामस्मरणाच्या जीवावर फक्त महाराजांचं नाव घेऊन त्याला गणित म्हणजे सायन्समधली जी सी ई टी होती त्याला ब्याण्णव पर्सेंटाईल पडले, नाईंटी टू पर्सेंटाईल पडले. हे फक्त महाराजांचं नामस्मरण करूनच. आता त्यालाच विश्वास बसेना की हे कसं झालं. अर्थात नामस्मरण केलं, महाराजांची सेवा केल्यावर महाराज हेच करता. पण एक सांगू का, याच्या मागे काय होतं? तर दादाचा तो प्रामाणिकपणा होता. दादाने सांगितलं की जो परीक्षार्थी होता तो माणूस कोण होता ताई मला माहिती नाही, पण त्याने बरीच मदत केली. त्या माणसाला त्याने सोशल मीडियावर सर्च केलं, त्याचं नाव माहिती नव्हतं, त्याचा नंबर वगैरे काहीच माहिती नव्हता. पेपर झाल्यावर तो मला भेटला नाही, तो मला दिसला पण नाही. सोशल मीडियावर दादाने त्या परीक्षार्थीला सर्च केलं तरी तो सापडला नाही. कदाचित दादा बोलला की महाराजांच्याच रूपाने तो परीक्षार्थी आला असावा आणि त्याने मला थोडीफार मदत केली असावी. आणि बाकीची जी काही आहे ती त्याने श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामस्मरण करत करत घेत घेत त्याने सगळे प्रश्नाचे उत्तर लिहिले आणि त्याला ब्याण्णव पर्सेंटाईल पडले. ह्या व्हिडिओद्वारे मला अजिबात असं सांगायचं नाही की तुम्ही अभ्यास करू नका, तुम्ही फक्त महाराजांच्याच नावाने टिक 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 करा असं नाही. नव्वद टक्के लोक असे करता. माझं सा सांगते की एखाद्या प्रश्नाचं उत्तरच नाही माहिती तेव्हा आपण काहीतरी श्री स्वामी समर्थ असं करतो किंवा कुठल्याही देवाचं नाव करून घेतो. पण त्या त्याने त्याचा प्रामाणिक होता, त्याच्या आईची मागची मावशींची सेवा होती, त्याचं नामस्मरण होतं आणि त्याचे चांगले कर्म होते. मनात कुठलंच पाप नव्हतं. एवढंच होतं की अभ्यासाला थोडंसं मार्क्स कमी पडले किंवा मन लागत नाही आहे, वर्षभर अभ्यास केला आणि आता दीड दीड महिन्यात मी काय ना अभ्यास करणार आहे, ही द्विधा मनस्थिती होती. पण या सगळ्यातून महाराजांनी त्याला मार्ग दाखवला आणि त्याचं खूप चांगलं घडलं. दादा महाराजांच्या कृपेने तुला खूप चांगल्या कॉलेजला नंबर लागो, पण तिथे असं करायचं नाही. तू जर माझा व्हिडिओ बघत असेल तर तिथे असं अजिबात करायचं नाही. तिथे अभ्यासच करायचा, अभ्यासाबरोबर सेवा करायची. फक्त सेवा करून महाराज आपल्याला पावणार नाही आहे. तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट केले, जर तुम्ही तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच महाराज तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतात. एकदा अनुभव आला म्हणजे प्रत्येक वेळेस तसं होणार आहे का? नाही, हे पण लक्षात घ्या. महाराज एकदा देता, प्रत्येक वेळेस असं द्यायला रिकामे नाही येते, आपल्याला सेवा पण करायची आहे. ठीक आहे, तर आजचा अनुभव इथे शे इथेच थांबवते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.